एखाद्या नेत्याने राजकारणातून कधी निवृत्त व्हावं असं तुम्हाला वाटतं? बरं, त्याने निवृत्ती घ्यावी हे तो नेता ठरवणार की जनता? एखाद्या नेत्याने आपली कारकीर्द ऐन भरात असताना निवडणुकीच्या राजकारणातून माघार घ्यायचं ठरवलं असं एखादं उदाहरण तुम्हाला आठवतंय का? महाराष्ट्रात असं घडलंय. 2 वेळा आमदार झाल्यानंतर तिसऱ्यांदा आमदार होण्याची शक्यता असून सुद्धा मला तिकीट नको, इतरांना संधी द्या असं म्हणण्याएवढं मोठं मन कोणी दाखवतं तरी का? आपल्या राज्यात असं उदाहरण आहे. सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ यांनी हा मनाचा मोठेपणा दाखवलेला आहे. भाजपाचे सांगलीचे विद्यमान आमदार सुधीर गाडगीळ यांनी आगामी विधानसभा निवडणूक लढवायची नाही असा निर्णय घेतलेला आहे. खरं तर हा निर्णय अत्यंत स्तुत्य आहे. त्याचं कारण आम्ही तुम्हाला सांगणारच आहोत. गाडगीळांनी विधानसभा निवडणुकीसाठी पक्षाकडे उमेदवारी देखील मागणार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. अखेर का निवृत्ती घेत आहेत सुधीरदादा गाडगीळ आणि भाजपाला आता कोणत्या आव्हानांना सामोरं जावं लागणार आहे हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या चॅनलवर आपलं स्वागत करते. भाजपाचे नेते सुधीर गाडगीळ यांनी 2014 आणि 2019 साली अशा 2 वेळा सांगलीतून विधानसभा निवडणूक लढवली होती. त्यात ते विजयी देखील झाले होते. आमदार गाडगीळ यांनी येत्या विधानसभा निवडणुकीत आपण उतरणार नसल्याचं एका प्रसिद्धी पत्रकातून जाहीर केलं. गेल्या 10 वर्षात आपण सांगली मतदारसंघासाठी केलेल्या विकास कामांचा उल्लेख करत अनेक नागरी समस्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. या प्रयत्नांना जनतेनेही चांगली साथ दिली. तरीही कुठेतरी थांबायचं म्हणून निवडणुकीच्या मैदानातून बाजूला जात असलो तरी पक्ष देईल त्या उमेदवाराचा मी प्रचार करेन, पक्ष देईल ती जबाबदारी मी पार पाडेन असं त्यांनी आपल्या मतदारांना सांगितलेलं आहे. गाडगीळांना तिकीट मिळणार नाही म्हणून निवडणूक नाही लढवायची असा निर्णय घेतलेला नाहीये, हे समजून घ्या. खरं तर त्यांचा हा निर्णय राजकारण्यांच्या डोळ्यात अंजन घालणारा आहे. राजकारणात कधीतरी थांबलं पाहिजे या मताचा मी आहे असं ते म्हणतात. आमचा पक्ष सामान्य कार्यकर्त्यांच्या संघटनेतून बनलेला आहे. आमच्या संघटनेची कार्यपद्धती प्रथम देश, नंतर पक्ष आणि सर्वात शेवटी मी. सांगलीकर जनतेने जे मला सेवेची संधी दिली तसंच मला प्रेम आणि आशीर्वाद दिले, ते सांगलीकर जनतेचे प्रेम आणि आशीर्वाद भविष्यात सुद्धा असंच माझ्यावर राहो असं गाडगीळांनी आपल्या प्रसिद्धी पत्रकात म्हटलेलं आहे. नव्या कार्यकर्त्यांना संधी मिळाली पाहिजे असं सांगत गाडगीळांनी उमेदवारीच्या शर्यतीतून माघार घेतली. हा निर्णय घेण्यापूर्वी त्यांनी उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि भाजपाचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांच्याशी चर्चा केली आहे.
पक्षांनी त्यांचा हा निर्णय अजून तरी स्वीकारलेला नाहीये. तरी गाडगीळ वगळून अन्य कोणता चेहरा द्यावा याचा पेच पक्षापुढे राहणार आहे. महिलांना संधी म्हणून पक्षाच्या निष्ठावान नेत्या म्हणून नीता केळकर किंवा मग प्रदेश पातळीवर काम केलेले, महापालिका क्षेत्रात पक्ष विस्ताराचं काम केलेले शेखर इनामदार अथवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ग्रामीण भागातून रिप्रेझेंटेशन करत असलेले, शहराशी रोजचा संपर्क ठेवून असलेले शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे, पृथ्वीराज पवार इत्यादी नावं सध्या चर्चेत आहेत. पण यापैकी कोणता चेहरा चालेल याचा विचार भाजपाला करावा लागेल. मराठा आरक्षणावरून पक्षाबाबत निर्माण झालेले समज गैरसमज दूर करण्यासाठी तेवढा सक्षम चेहरा पक्षाला निवडावा लागणार आहे. याशिवाय विरोधक म्हणून कोण येणार हाही सध्या कळीचा मुद्दा ठरलेला आहे. जिल्हा बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री पाटील यांच्यासाठी काही माजी नगरसेवक आग्रही तर आहेतच, पण याचबरोबर गत निवडणुकीत निसटता पराभव स्वीकारला असताना सुद्धा पक्ष म्हणून कार्यरत राहणारे Congress चे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांच्यात उमेदवारीसाठीचा संघर्ष सुरू झालेला आहे. आमदार गाडगीळ हेच भाजपाचे उमेदवार असतील असे धोरण ठेवून विरोधकांची मोर्चे बांधणी सुरू असताना गाडगीळ यांच्या नव्या भूमिकेमुळे भाजपाला नव्याने मोर्चे बांधणी करावी लागणार आहे. काहीही असलं तरी तिसऱ्यांदा आमदार होण्याची संधी मिळत असून सुद्धा निवडणूक लढवायला नकार देणारा नेता हा दुर्मिळच असतो. आपल्या कार्यकर्त्यांना तिकीट मिळावं म्हणून गाडगीळ यांनी माघार घेतलेली आहे. मतदारांनी 2 वेळा संधी दिली, आता नको असं म्हणायचा मनाचा मोठेपणा भाजपाच्या या आमदारांनी दाखवलेला आहे. वर्षानुवर्ष मी आणि माझं कुटुंब असा विचार करणाऱ्या राजकीय नेत्यांसमोर त्यांनी एक चांगलं उदाहरण घालून दिलेलं आहे. तुम्हाला अशा नेत्याबद्दल काय वाटतं? महाराष्ट्रात अशा कोणत्या नेत्यांना असा निर्णय घेण्याची वेळ आली आहे? कोणता नेता आपल्या कार्यकर्त्यांनी माझ्यापेक्षा मोठं व्हावं असा विचार करतो? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.